नॉन स्ट्राईकला वैभव आणि हा यशला पहिला तोडलेला दरम्यान हा नक्की मिसप्लेस झालेला आहे. दरम्यान एक धाव आली, दुसरी धाव आली, प्रयत्न केला. दुसरी धाव हा आत्मघाती होता. अरे बाप! नक्कीच जर आत्मघाती होता. सांगितलं काही गरज नव्हती. एकच निर्णय तिथून निर्णय करत गेला आणि हा विकेट धाव संख्या नक्कीच झाली होती, परंतु कुठे कॉल दिला नाही, नक्कीच कॉल दिला नाही. आणि अशा याच्यात वैभव बाद, एकही चेंडू न करताना वैभव धावबाद झालेला आहे. नक्कीच.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्तेकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही औदुंबर क्रीडा मंडळ आयोजित क्रिकेट सामन्यांच्या अंतिम दिवसाची असणार आहे आणि ही व्हिडिओ पाहताना तुम्हाला खूप मजा येणार आहे.
नाणेफेक झालेला आहे.
चेंडू टाकतो तो कुंदन याला. कुंदन हा गुहागर तालुक्यातील टायगर म्हणून ओळखला जातो. आणि सुंदर एक धाव. नाणेफेकीचा कौल आपले ज्येष्ठ कार्यकर्ते, स्थानिक आमचे आधारस्तंभ दिगंबर गंगाराम कर्तेकर यांच्या क्षमता असलेला असा अष्टपैलू दापोली तालुक्यातील. हो, नक्कीच डिक्लेअर आहे.
सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त औदुंबर क्रीडा मंडळाने क्रिकेट सामन्याचे आयोजन केलेले आहे आणि या सामन्यांचा आज तिसरा दिवस आहे, अंतिम दिवस आहे आणि अंतिम दिवसातील हे तीन सामने होणार आहे, दोन सेमीफायनल आणि एक अंतिम सामना होणार आहे. आणि खरोखर ही स्पर्धा ही मानाची, अभिमानाची स्पर्धा असते.
यश अक्षय, हो, सुंदर फॉलोथ्रू, सुंदर फॉलोथ्रू. गोलंदाजी करून फिल्डिंग करणं फार काही अवघड असतं आणि विशेषतः जो फास्ट गोलंदाज असतो. पुढचा चेंडू यशला, राईट हँड राऊंड विकेट गोलंदाजी करतोय. हो, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. नक्कीच टॅप करण्याचा प्रयत्न स्लिपच्या दिशेने, परंतु चेंडूचा संपर्क साध. गोलंदाजाचं नाव सांगा. हो, सुंदर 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 फिल्डिंग. दरम्यान एक धाव. राईट हँड राऊंड विकेट गोलंदाजी करतायत जुनेद. हो, लेग स्टंपवरती खेळून त्यांना फ्लिक करण्याचा डीप फाईन लेगवरती प्रयत्न होता, परंतु लेग साईडला दिलत नाही. तर पुढचा चेंडू जुनेद यांचा सुमितला.
संघांना शुभेच्छा. बाबू तोडणकर नाणेफेकीचा कौल करतो आमचे प्रमुख पाहुणे.
अक्षय फलंदाज आहे अक्षय दिलीप नवाय साहेब. दरम्यान एक धाव, नक्कीच एक धाव आहे, पाहूया. चेंडू आला तर दुसरी धाव काढतील का? दुसरी धाव काढलेली आहे, चेंडू बाहेर आलेला आहे. एक डिक्लेअर आहे का?
दोन दोन दोन.
दोन आहे, दोन आहे. धावून धावूनच काढलेलं आहे आणि डिक्लेअर.
क्रीडा मंडळ ही स्पर्धा यशस्वीरित्या पार प करत असतो आणि आज हा अंतिम सामना आहे. या स्पर्धेसाठी जे चषक आम्ही घे विकत घेतले होते ते हरीश पोलेकर गुहागर यांच्याकडून घेतले होते आणि खरोखर हे खूप चषक छान प्रकारे चषक आहेत आणि सर्व टीम मेंबरला देखील हे चषक आवडले आहेत आणि खरोखर हे चषक कमी किमतीत आहेत आणि खरोखर आपल्याला परवडण्यासारखे आहेत. तर तुम्हाला देखील कोणाला जर ही चषक घ्यायचे असतील, या ट्रॉफ्या घ्यायच्या असतील तर हरीश पोलेकर गुहागर यांच्याशी संपर्क करा आणि तुमची देखील स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडा.
संघासाठी दुसऱ्या षटकाचा पुढचा चेंडू राईट हँड ओव्हर विकेट गोलंदाजी करतोय सौरवला आणि परत त्यांनी वेल लेफ्ट केलाय. पाहूया सौरव, डावखुऱ्या शैलीचा सौरव, जुनेदचा पुढचा चेंडू. हो, नक्कीच स्क्वेअर चेंडू आहे. काय विशेष करू शकला नाही. फ्री गावची
श्री विठ्ठल पालंडे ओळख करण्यासाठी सर्व मान्यवर क्रीडांगणावर गेलेले आहेत.
चला असं असं नाही, शेवटला
आदित्य रांगले यांनी जायचं क्रीडांगणावर. आदित्य रांगले आमच्या या स्पर्धेसाठी खरोखर योग्य अशी कामगिरी केलेली आमचे मित्र सन्माननीय श्री आदित्य रांगले यांनी आमच्या या स्पर्धेसाठी त्यांचं पण खूप योग्य अशी कामगिरी केलेली आहे.
आपा
आदित्य रांगले. तसेच उद्घाटक शैलेश पेंडेकर, उदय पेंडेकर आणि या सामने
हरीश पेडणेकरांनी स्पर्धेचा उद्घाटन केला होता आणि आता अंतिम सामना आपण पाहणार आहोत. हा ह्या स्पर्धेसाठी जे कॉमेंट्री करत आहेत ते विजय बोले आहेत, आमचे आमच्या तिथले लाडघर गावचे ते त्यांचा आजोळा इथे आणि ते सध्या मुंबईला असतात, पण ते वेळात वेळ काढून इथे या स्पर्धेला उपस्थित असतात आणि आम्हाला हे उत्तम समालोचन ते इथे या सर्वांपर्यंत पोचवत असतात.
खरोखर ही स्पर्धा म्हटली ते ह्या स्पर्धेसाठी सर्व मुंबईकरी देखील इथे या स्पर्धेला उपस्थित असतात. आता थोड्याच वेळात अंतिम सामना होणार आहेत आणि ह्या स्पर्धेसाठी जे पारितोषिक असतील, चषक असेल, रोख स्वरूपाचे बक्षीस असतील, हे आमचे देणगीदार आहेत. हे देणगीदार आम्हाला इथे सहकार्य करत असतात आणि आमची स्पर्धा यशस्वीरित्या पार पडत असतात. त्यामुळे ही स्पर्धा आमची उत्तमरित्या पार पडते.
संघासाठी दुसऱ्या षटकाचा पुढचा चेंडू राईट अँड ओव्हर विकेट गोलंदाजी करतोय सौरवला आणि परत त्यांनी वेल लेफ्ट केला. पाहूया सौरव, डावखुऱ्या शैलीचा सौरव, जुनेदचा पुढचा चेंडू. हो, नक्कीच स्क्वेअर चेंडू आहे. काय विशेष करू शकला नाही. फ्री गावची.
औदुंबर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष ऋषाल कर्देकर, उपाध्यक्ष प्रीतम नार्वेकर, खजिनदार अभिनय कर्देकर, सचिव रोशन जयंत कर्देकर हे आहेत. आणि खरोखर ही स्पर्धेसाठी औदुंबर क्रीडा मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळाने खूप मोलाचे असे योगदान दिलेले आहे आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या होण्यासाठी त्यांचे खूप मोलाचे इथे योगदान आहे.
स्पर्धेबद्दल.
स्पर्धा चांगली आहे. टुर्नामेंट त्याबद्दल बोलल्यानंतर ट्रॉफ्या मी बघितल्या तर एवढ्या कमी प्राईसला ट्रॉ ट्रॉफ्या एवढ्या चांगल्या होत्या. नंतर आमचे पॅकर आहेत ओंकार भाई, यांनी मला काल कॉल केला, परंतु मी दापोलीमध्ये खेळायला येणार होतो. काल रात्री माझा मॅच होता म्हणून मी नाही आलो. तर ते बोलले ती टीम हरलेली आहे, तो आमच्या टीममध्ये आहे. तर त्यांचे धन्यवाद आहे की त्यांनी मला संधी दिली आहे क्रिकेट खेळायला.
एक मिनिट, तू आता बोलला मी दापोलीमधून खेळणार होतो, पण आता तू कुठल्या संघातून खेळलायस? कोणत्या लतिकामधून खेळला? म्हणजे तू कुठला खेळाडू असं आम्हाला कळायला पाहिजे. कुठून आला असतो?
मी आलो टेम्पालेगाव, मानगाव तालुका.
मानगावमधून. बघा, याचं अभिनंदन करा. मानगावमधून एका रायगड जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून तो आपल्या स्पर्धेसाठी.
अंतिम सामन्यासाठी.
अंतिम सामन्यासाठी सामनावीर मॅन ऑफ the match कैलासवासी कविता सुरेश आरेकर यांच्या स्मरणार्थ कुमार रिता योगेश आरेकर याचकडून रोख रक्कम असतो. विद्या चंद्रकांत पेडणेकर यांच्याकडून एक हजार पाचशे एक रुपये रोख रक्कम आहे. तसेच हॉटेल साई संकेत कडून कुमार भुवन संकेत कर्जेकर यांच्याकडून आकर्षक चषक आणि आमचे हितचिंतक, आमचे पाहुणे, नेहमीप्रमाणे सहकार्य करणारे आमच्या पाठीशी असणारे आधारस्तंभ. सुंदर यष्टीरक्षक कुंदनचा वैशिष्ट्य, तिन्ही फॉर्मॅटमध्ये त्यांनी गेम केला, तिन्ही फॉर्मॅटमध्ये तो खेळला. सुंदर यष्टीरक्षक केला. सेमीफायनलला सेमीफायनलला त्यांनी तीन यष्टीरक्षकांचे तीन धावबाद केले. असं कळालं की ग्वादरमधून तुम्हाला, तुम्ही खेळता काय, ग्वादरमध्ये तुम्हाला एक विशेष असं रूप देत तुम्हाला विशेष नाव दिलं जातं, क्रिकेटचा टायगर बोलला जातो. तो आज टायगर इथे आपल्या जिल्ह्यातून त्यांचा प्रतिनिधी करून लतिकातर्फे त्यांच्या खेळतोय. त्याबद्दल तुझा शतशिरोणी आभारी आहोत. खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीबद्दल.
कोंडन रोविलकर सारखा प्लेअर होता गुहागरवरून आलेला, यश लोखंडे होता. तसेच शेवटी काय तुम्हाला आता मगाशीच बोललो की हार जीत असते, पण पुढच्या वर्षी नक्की शंभर टक्के फायनल मारायचा प्रयत्न करू.
नक्की हारजीत असते, पण त्यापेक्षाही माणगाव तालुक्यातून आलेला खेळाडू त्याने आपल्या पारितोषिकाबद्दल कौतुक केलंच, परंतु या ट्रॉफीबद्दल सुद्धा कौतुक केलं. परंतु या ट्रॉफी आहेत ना ते आपल्या गुहागर तालुक्यातून हरीश पोलेकर यांच्याकडून आपण आणलेले आहेत. खरोखरच गुहागर तालुक्यातून हरीश पोलेकर यांच्याकडून हा आकर्षक चषक आपल्या या मंडळाकडून तुम्हाला देण्यात आलेले आहे.
मी औदुंबर क्रीडा मंडळ लाडघर औदुंबरवाडी यांचं यांनी आम्हाला संधी दिली खेळण्याची, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि माझा संघ रोशन कर्देकर असेल, आमचे बोरकर असतील, यांनी आमचा संघ घेतला आणि इथे खेळण्याची संधी दिली. आता माणगाव तालुक्यातील खेळाडू असतील, माझ्या संघातील गुहागर तालुक्यातील असतील, त्यांचा खेळ पाहून आपल्या तालुक्यातील खेळाडू हे चांगले खेळले पाहिजे त्यांच्याकडे बघून. या दृष्टीने अजून पुढच्या वर्षी औदुंबर क्रीडा मंडळाने जास्त बक्षीस ठेवावं व अजून चांगले खेळाडू इथे आले पाहिजे, यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो.
बिंदास बिंदास.
तर मित्रांनो, औदुंबर क्रीडा मंडळ आयोजित क्रिकेट सामन्यांचं हे तुम्हाला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली होती. खूप मजा आली होती आणि खरोखर स सर्व स्पर्धा ही चुरशी झाली होती, कारण दुसऱ्या दिवसातील हे सामने होते ते दापोली होते, तसेच मुंबईच्या टीम होत्या, त्यामुळे ही स्पर्धा आणखीन रोमहर्षक झाली होती. आणि खरोखर प्रत्येक सामना हा अटीतटीचा झाला होता आणि सर्व रसिक प्रेक्षकांना हा सामना पाहताना खूप मजा आली होती. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, हा औदुंबर क्रीडा मंडळाचा हा ही स्पर्धा तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही कमेंटवर नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा. धन्यवाद.